नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिकच्या महात्मा जोतिबा फुले विकास मंडळातर्फे समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकी जपत कामगिरी बजावणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार नुकताच संपन्न झाला. नाशिकच्या गंगापूर रोडवरील शंकराचार्य न्यासाच्या सभागृहामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे तसेच राहुरी कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर योगेंद्र नेरकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा जोतिबा फुले विकास मंडळाचे अध्यक्ष आणि उद्योजक वसंत खैरनार हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर माजी अध्यक्ष DC Patil तसेच महात्मा जोतिबा फुले विकास मंडळाचे नवनिर्वाचित संचालक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच प्रतिमा पूजनाने झाली. या कार्यक्रमप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष वसंत खैरनार यांनी मंडळाच्या कामकाजासंदर्भात माहिती दिली. तसेच येणाऱ्या काळामध्ये मंडळातर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या आणि राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांसंदर्भात माहिती देत भविष्यामध्ये मंडळाला सर्व समाज बांधवांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. प्रमुख अतिथी कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे यांनी महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती देतानाच सत्यशोधक चळवळ तसेच विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासोबतच भविष्यातील असणाऱ्या संधी या विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी महात्मा जोतिबा फुले मंडळाच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. समाजातील प्रत्येका घरात एक तरी पदवीधर झाला पाहिजे, म्हणजे त्या कुटुंबाची प्रगती होईल, असेही त्यांनी या प्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर योगेंद्र नेरकर यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले.
त्यांच्या पालकांचं आणि शिक्षकांचं तसंच त्या त्या संस्थांचं सुद्धा, ज्यांनी त्यांना घडवलं. मी फक्त विद्यार्थी मित्रांसाठी 5 मिनिट बोलणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक यश संपादन केलं, अजून बरीचशी तुम्हाला प्रगती करायची आहे. परदेशामध्ये एखादी पदवी दिली तर त्या पदवीदान समारंभाला कॉमेन्समेंट फंक्शन असं म्हणतात. कॉमेन्समेंट म्हणजे सुरुवात. एखादी पदवी ही तुमच्या जीवनाची सुरुवात आहे. हे शिखर अजून गाठायचं आहे तुम्हाला, पण एक पायरी तुम्ही चढली आहात आणि म्हणून त्या समारंभाला कॉमेन्समेंट असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, कुठलाही व्यवसाय निवडा, कुठलाही व्यवसाय कमी नाही, कमी लेखू नका, पण ज्या व्यवसायात, ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे झोकून देऊन शिखर गाठा. माणसाच्या बुद्धीला मर्यादा आहेत, शक्तीला मर्यादा आहेत, परंतु कर्तृत्वाला मुळीच मर्यादा नाही. आणि हे सगळं करत असताना अहंमन्यता सोडणं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख अतिथी तसेच महात्मा जोतिबा फुले मंडळाच्या संचालकांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह तसेच बक्षिसे देण्यात आली. नाशिक येथील उद्योजक आणि साई हॉलचे संचालक साळवे बंधू यांनी या कार्यक्रमासाठी सुरुची भोजनाची व्यवस्था केलेली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक समाज बांधवांनी आपली हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आर्किटेक्ट सोनाली नेरकर तसेच उपक्रमशील शिक्षक ज्ञानेश्वर घरटे यांनी केले. या कार्यक्रमासाठी धुळे येथील सामाजिक कार्यकर्ते M. H. Patil, Ironman doctor Subhash Pawar, सेवानिवृत्त प्राध्यापक DR Mahajan, सामाजिक कार्यकर्ते विलास घरटे, सामाजिक कार्यकर्ते AT Patil, RK Patil, Lalit Salve, Dnyaneshwar Khairnar, Bharat Lonare, Subhash Nahire, प्राध्यापक अशोक देशमुख, सिन्नर येथील महात्मा फुले विद्यालयाचे प्राचार्य मधुकर देशमुख, घनश्याम घरटे, प्रवीण खैरनार आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मान्यवरांनी भविष्यातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाच त्यांच्या शैक्षणिक उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर खैरनार. धन्यवाद.
गवळी सृष्टी अनिल. पुढचं घ्या, डिप्लोमाचा आहे नैरे तेजस्विनी सुभाष. नैरे तेज सुभाष आलेत का? कृपया सगळ्यांनी या विद्यार्थ्यांनी केलेले कष्ट, केलेली मेहनत, त्याचं फळ आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. टाळ्या वाजवण्यासाठी कसल्याही प्रकारचं बिल येत नाही. नंदन गगन सुभाष. पुढचा आहे लोंढे सुरत सुनील.
थोडा खैरनार बंधू अंधार येतोय.
BMBA शास्त्र. वेळेच्या अभावी मला तुम्ही पटापट नावं पुकारेल. कृपया त्यांनी लवकरात लवकर स्टेजच्या या बाजूने यायचे आणि तिकडनं जायचं आहे. सोनवणे कल्पना देवीदास आल्यात का? सावळे प्रणाली शरद, MTech झालेली. सावळे प्रणाली शरद.
महात्मा जोतिबा फुले विकास मंडळातर्फे आयोजित सत्कार समारंभासाठी मंडळाचे पदाधिकारी श्रीराम जाधव, प्रदीप वाघ, शामराव मानकर, भरत साळवे, राजेंद्र शिरवाडकर, महेश नंदन, पोलीस अधिकारी विजय लोंढे, रमेश साळुंके आदींसह मंडळाच्या संचालक मंडळाने परिश्रम घेतले. धन्यवाद.